मी लता कांबळे, अहिल्यानगरमधून बोलते. माझी मुलगी पी बी करीत होती, पण सरकारने युवा स- प्रशिक्षणची अ, हे टाकलं ना, तेव्हापासून मला असं वाटलं की माझ्या मुलीला सरकारी नोकरी मिळते. मी माझ्या मुलीला पी बी कर करायचं सोडून दिलं आणि त्याचा फॉर्म भरायला लावला. माझ्या मुलीने सहा महिने काम केलं. सहा महिन्यानंतर तिला ब्रेक दिलं. ब्रेक दिल्यानंतर तिला पुन्हा अ, पाच महिन्यासाठी घेतलं. तुम्ही सांगा, सरकार, मुख्यमंत्री साहेबांनी ह्यांनी जर हे अकरा महिने काम केलं, त्याच्यानंतर आता त्यांनी तर शिक्षणसुद्धा सोडलं आहे आणि त्यांनी शिक्षण सोडून ते दुसरीकडे काही लोक कामाला जात होते, ते सुद्धा त्यांनी बाजूला ठेवलं आणि हे कामाला जायला लागले. याच्यानंतर ते सु- सुशिक्षित होण्याऐवजी ते बेरोजगारच होतील आणि ते असे गुन्हेगार बनतील. कारण त्यांचा त्यांचा जर शिक्षणावर परिणाम होत राहिला आणि त्यांच्या राहण्यावर जर परिणाम होत राहिला, हे मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी त्यांची दखल घ्यावी आणि त्यांना पुन्हा अं, पुन्हा ऑर्डर द्यावी किंवा कायम स्वरूपात त्यांना कायमस्वरूपी काम द्यावं, हीच आमची सरकार मायबापला विनंती आहे. सरकार म्हणत होता की मी सुशिक्षित रोजगारांना संधी देणार, त्यांना नोकरीवर घेणार. मग या असा सरकारचा न्याय आहे का? असं सरकार त्यांना अर्ध्यावरच सोडून देणार का? त्यांना शिक्षण देणार आणि पुन्हा सोडून देणार, म्हणजे त्यांनी कोणतंच काम केलं नाही का? अशाने महाराष्ट्र कधीच सुधारणार नाही, तर तो आणखीनच भिकारी होऊन जाईल.